संपूर्ण MAHARASHTRAत फेमस आहात ते पुण्याचे कामत काका याच नावावरून.
कामत.
हे नाव पहिल्यांदा तुम्हाला कसं चिकटलं, हे कॅरेक्टर कुठून सापडलं?
हे जे नाव आहे कामत काका, हे जे नातं आहे, इतकं मला आज आनंद देतंय की एक अनोळखी व्यक्ती ती मला जेव्हा आवाज देते खिडकीतून, कामत काका नमस्कार, मला ऊर माझं भरून येतं.
सासूरवाडीच्या तालावर जावयाला नाचावं लागतं, पण तुम्ही असे जावई आहात जे सासूरवाडीत जाऊनच त्या ठिकाणी मनमुराद नाचता.
वाह! क्या बात है. पुणं म्हणला तर पुणं माझं घर आहे आणि कोल्हापूर माझं आजोळ आहे. तर सासूरवाडीला जाऊन नाचणं हे मला कधी आजपर्यंत वाटलंच नाही, कारण सासूरवाडी ही माझी पहिली आजोळ आहे. म्हणजे
मला असं म्हणायचं की कामत काकू तुमच्या नाचण्यावर भाळल्या म्हणून का, कसं काय?
तिने मला इतकं प्रेम दिलं लहानपणापासून. आज सुद्धा ती माझी सगळ्यात जवळची मैत्रीण आहे. She is everything for me.
असं कोणतं एखादं गाणं आहे की जे ज्या गाण्यावर तुम्हाला खूपदा नाचावंसं वाटलंय आणि ते खूप आवडतं गाणं?
नाही म्हणजे अ, सांगणं अवघड आहे.
पाच पाच सहा सहा तास सलग नाचणं किंवा मिरवणुकीमध्ये कंटिन्यू नाचत राहणं, हा कुठून फिटनेस आला?
ह्या प्रश्नाचं उत्तर देणं तेवढं सोपं नाहीये.
की मानधन वगैरे तुम्ही घेता का?
शक्यतो ह्या विषयी मला जायचं नाहीये.
काकींसोबत पहिला डान्स कामत काकांनी कधी केला? मग घरात कोण कोणाच्या तालावर नाचतं?
किंवा <laughs> अ,
खरं तर कामत काकांना लाईटनिंग गणपतीवर नाचायला आवडतं, डीजे वर नाचायला आवडतं. तर आता हे जर डीजे मुक्त हळूहळू व्हायला लागलं तर मग कामत काकांचा डान्स थांबणार का?
खूपच छान प्रश्न आहे आणि चॅलेंजिंग आहे माझ्यासाठी उत्तर देणं. पण मी एवढं नक्की सांगेन की कामत काका थांबणाऱ्यातला नाहीये.